यशया संदेष्ट्याच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. तुमचा उद्धारकर्ता इस्राएलाचा पवित्र प्रभुदेव असे म्हणतो, मी तुमचा प्रभुदेव आहे. तुमच्यासाठी जे हितकारक असेल त्याचेच मी तुम्हाला शिक्षण देतो. ज्या मार्गाने तुम्ही जायला हवे त्या मार्गाने मी तुम्हाला नेतो. माझ्या आज्ञांकडे तुम्ही लक्ष पुरवले असते तर किती छान झाले असते. मग निरंतर वाहणाऱ्या नदीप्रमाणे तुम्हाला शांती लाभली असती. तुमची सात्विकता सागराच्या लाटांप्रमाणे भरून वाहली असती. तुमचा वंशविस्तार वाळूसारखा विपुल झाला असता. तुमची संतती रेतीच्या कणांसारखी अगणित झाली असती. त्यांचा नाश व्हावा किंवा नावनिशाणी मिटावी असे मी घडू दिले नसते. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू म्हणाला, या पिढीची मी कोणाशी तुलना करू? चावडीवर जमलेली मुले आपल्या सवंगड्यांना म्हणतात, आम्ही बासरी वाजविली पण तुम्ही नाचला नाही. आम्ही विलापगीत गायले पण तुम्ही शोक केला नाही. त्याप्रमाणे ही पिढी आहे.
कारण योहान आला आणि त्याने उपवास केला आणि द्राक्षरस घेतला नाही, तर सगळे म्हणतात त्याला भूत लागले आहे. मानवपुत्र आला आणि तो खातो पितो, तर सगळे म्हणतात, बघा कसा खादाड आणि दारूबाज आहे. हा नोकरदारांचा तसाच पापीजनांचा दोस्त आहे. पण देवाचे ज्ञान रास्त आहे हे खऱ्या ज्ञान्यांच्या कृत्यांवरून पटते. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.